आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दिवसा व रात्री घरफोड्या करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला कोंढवा पोलिसांनी केले जेरबंद. कोंढवा पुणे शहरात दिवसा व रात्री घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून तीन गुन्हे उघडकीस आणून दीड लाख रुपये किमतीचे चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण दोन लाख सेहेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई वारजे परिसरात करण्यात आली. अतुल चंद्रकांत अमले, वयवर्ष सव्वीस, राहणार तिरुपती नगर, आकाशनगर, जक्यात नाक्याजवळ, वारजे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. त्यानं वयाच्या तेराव्या वर्षापासून ते आजपर्यंत पुणे शहर, पुणे ग्रामीण तसेच शेजारच्या जिल्ह्यात तब्बल पस्तीस घरफोडीचे गुन्हे केले आहेत. कोंढवा पोलीस ठाण्यातील तपास पथक दिवसा झालेल्या घरफोडी गुन्ह्याचा तपास करत होते. त्यावेळी येवलेवाडी इथं रात्री झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना घटनास्थळाच्या बाजूचे तसेच आरोपी येण्या जाण्याच्या मार्गावरील एकशे पन्नास सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली. त्यावेळी दोन जण पल्सर दुचाकीवरून जाताना दिसले. पोलिसांनी आरोपी निष्पन्न करून त्यांचा शोध घेत असताना आरोपी अतुल अमले हा त्याच्या घराजवळ येणार असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या घराजवळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. आरोपी अतुल अमले याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यानं कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील येवलेवाडी इथं रात्री तसेच काही दिवसांपूर्वी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भिलारेवाडी व सिंहगड रस्ता पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झील कॉलेज चौकात दिवसा घरफोडी केल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष सोनवणे, पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लेखाजी शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे, पोलीस अंमलदार विशाल मेमाणे, निलेश देसाई, सतीश चव्हाण, गोरखनाथ चिनके, लक्ष्मण होळकर, शाहिद शेख, संतोष बनसुडे, सुजित मदन, सागर भोसले यांच्या पथकाने केली.